Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकणचा स्वर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. पावसाळ्यात निसर्गाने पांघरलेला हिरवा शालू, त्याबरोबर उंचावरून फेसाळणारे स्वच्छ सुंदर धबधबे पाहून पर्यटकांची पावले वळतात ती सिंधुदुर्गात वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी. जिल्ह्यातील फेसाळणारे अनेक धबधबे पर्यटकांना साद घालतायत. यामध्ये देवगड तालुक्यातील तळवडे येथील न्हावनकोंड धबधबा आजही पर्यटकांना खुणावतोय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. देवगड शिरगाव मार्गावरील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळेबाजार मुख्य बाजारपेठेपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर तळवडे येथे हा न्हावनकोंड धबधबा आहे. धबधब्याजवळ जाणारा मुख्य रस्ताही वाहतुकीसाठी योग्य आहे. तळेबाजार येथील प्राचीन तलाव हे या धबधब्याचे मुख्य उगमस्थान आहे. या धबधब्यावर वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक येत आहेत.
पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे. मी सध्या आहे देवगड तालुक्यातील तळवडे येथील न्हावनकोंड या धबधब्यावर. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे पर्यटक आहेत हे वर्षा पर्यटनाचा आनंद लुटत आहेत आणि येथे उपस्थित काही पर्यटक आहेत. अ, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि हा आनंद लुटताना कसं वाटतं?
आम्ही अ, देवगडचेच रहिवासी आहोत आणि दरवर्षी आम्ही या धबधब्याची मजा घेतो. पाहुण्यांबरोबर येतो, मैत्रिणींबरोबर येतो, फॅमिलीबरोबर येतो आणि खूप एन्जॉय करतो. आणि हा निसर्गाने दिलेला जो आम्हाला सुंदरसा धबधबा आहे त्याच्यात आम्ही एन्जॉय करतो आणि खूप मजा करतो.
अजून आपल्यासोबत या ठिकाणी पर्यटक आहेत, अ, काय सांगाल?
आम्ही मुंबईहून आलो आहे, आमच्या फॅमिली बरोबर आलो आहे. पण अ, खूप मजा आली. खूप सुंदर धबधबा आहे इकडे. थोडं चेंजिंग रूम वगैरेची सोय झाली असती तर बरं झालं असतं. आणि रोड पण खूप छान आहेत. सगळ्यांनी मजा घ्या या धबधब्याची.
आपण अ, पाहू शकता की या ठिकाणी जे पर्यटक आहेत हे पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद या ठिकाणी लुटत आहेत. देवगड तालुक्यातील तळवडे येथील न्हावनकोंड धबधबा हा या ठिकाणी पूर्णपणे प्रवाहित झालेला आहे आणि अ, विविध ठिकाणाहून पर्यटक या ठिकाणी भेट देतात. आनंद या ठिकाणी पर्यटक आहेत ते घेत आहेत. विष्णू धावडे, समर्थ न्यूज, देवगड.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.